मंडळी, आजच्या हेल्थ एपिसोडमध्ये आपण कमकुवत प्रतिकार शक्तीच्या समस्येबद्दल बोलणार आहोत. तर हा उपाय तुमच्यासाठी रामबाण उपायासारखा काम करेल. तुम्ही नक्कीच म्हणाल की घरात इतर कोणतंही रोप असो किंवा नसो, तुळशीचं रोप मात्र तुमच्या घरात असलंच पाहिजे. एका अभ्यासानुसार तुळशीला सर्व कारणांसाठी एक औषधी वनस्पती देखील म्हटलं गेलं आहे. आता जर असं म्हटलं गेलं असेल तर त्याचे किती फायदे असतील हे तुम्ही समजूच शकता. नमस्कार, मी अमृता तुमचं आयुष्याचा खजिनामध्ये स्वागत करते, जिथे आपण तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर करतो चर्चा. मंडळी, आजच्या हेल्थ एपिसोडमध्ये आपण अशा साध्या पण नैसर्गिक आणि शक्तिशाली उपायाबद्दल बोलणार आहोत जे इतके फायदे देतं की ते प्रत्येक घरात असलंच पाहिजे. जर तुम्हाला मधुमेह, बीपी, कमकुवत प्रतिकार शक्तीच्या समस्या असतील तर हा उपाय तुमच्यासाठी रामबाण उपायासारखा काम करेल. आम्ही तुळशीच्या पानांचं पाणी पिण्याच्या फायद्यांबद्दल बोलत आहोत. जर तुम्ही दररोज तुळशीची पानं आम्ही सांगतो त्या पद्धतीने घेतलीत तर हळूहळू तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीपासून ते मानसिक आरोग्यापर्यंत सर्व गोष्टींवर सकारात्मक परिणाम होईल. एका अभ्यासानुसार तुळशीला सर्व कारणांसाठी एक औषधी वनस्पती देखील म्हटलं गेलं आहे. आता जर असं म्हटलं गेलं असेल तर तुम्हाला समजेल की याचे किती फायदे होतात. याचं आध्यात्मिक मूल्य इतकं आहे की तुळशीला आईचा दर्जा देण्यात आला आहे. लोक त्यांच्या अंगणात किंवा स्वयंपाकघरात तुळशी लावणं खूप शुद्ध मानतात. का? कारण की हे हवा देखील शुद्ध करतं. आणि जर तुम्ही तुळशीची पानं पाण्यासोबत घेतली तर तुम्हाला तुळशीचे अधिक अधिक फायदे सुद्धा मिळतात. पण कसे? आता याबद्दल बोलूया. पाणी स्वतःच एक शक्तिशाली वाहक आहे जे तुळशीतील पोषक तत्व शोषून घेण्यास आणि ते शरीरापर्यंत पोहोचवण्यास खूप मदत करतं. मंडळी, तुळशीमध्ये असलेले सक्रिय संयुग जे की युजेनॉल, आर्सोलिक ऍसिड आणि अँटीऑक्सिडंट्स गरम पाण्यात सहजपणे विरघळतात. यासह शरीर हे पोषक तत्व चांगल्या प्रकारे शोषून घेतं आणि त्याच वेळी शरीर पाण्याने हायड्रेटेड राहतं, ज्यामुळे तुळशीचे डिटॉक्स प्रभाव अधिक प्रभावी होतात आणि चांगलं कार्य करतात. मंडळी, पुढे जाण्यापूर्वी माझी तुमच्यासाठी एक विनंती आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर आयुष्याचा खजिनाला नक्कीच सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला आमच्या येणाऱ्या व्हिडिओंच्या सूचना मिळत राहतील आणि आम्हालाही प्रेरणा मिळत राहील. आता तुळशीच्या पाण्याकडे परत येऊया. तुळशी हे एक नैसर्गिक व्हॅसोडायलेटर आहे, म्हणजेच ते रक्तवाहिन्यांना आराम देतं, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. उच्च रक्तदाब हृदयासाठी हानिकारक असतो, म्हणूनच तुळशीचे पाणी घेणे हा एक सोपा आणि सुरक्षित उपाय आहे. खरं तर जेव्हा तुम्ही तुळशी पाण्यासोबत घेता तेव्हा ते एल डी एल कमी करण्यात देखील खूप चांगली भूमिका बजावतं. पण मंडळी, हा एक अतिशय सोपा उपाय आहे की तुम्ही पाण्यात पानं टाकून ती प्या.
पण इथे काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे, अन्यथा फायद्यांऐवजी नुकसान होऊ शकतं. तुम्हाला ताजी तुळशीची पानं घ्यायची आहे. ती धुवून थोडीशी कुस्करून घ्या. एक कप गरम पाण्यात टाका, पाच ते सात मिनिटं राहू द्या, जेणेकरून त्यातील पोषक तत्व बाहेर पडतील. ते गाळून सकाळी रिकाम्या पोटी प्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात थोडंसं मध किंवा लिंबू देखील घालू शकता. अन्यथा आणखी सोपा मार्ग म्हणजे चार ते पाच तुळशीची पानं धुवून तुमच्या पिण्याच्या पाण्याच्या बाटलीत टाका आणि तुम्ही दिवसभर याच बाटलीतून पाणी पिऊ शकता. यामुळे तुमच्या पाण्यात हलकीशी एक चव येईल आणि या चवीमुळे तुम्ही जास्त पाणी देखील पिऊ शकाल. याशिवाय तुळशीचा अर्क देखील बाजारात उपलब्ध आहे. तुम्ही दररोज या अर्काचे काही थेंब पाण्यात घालून पिऊ शकता. जरी ताज्या पानांसारखे फायदे कोणीही देऊ शकत नाही, परंतु जर तुमच्याकडे वनस्पती नसेल तर तुम्ही तुळशीचा अर्क देखील वापरू शकता. इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, काही लोक तुळशीचे पानं तोडतात आणि थेट चावतात, परंतु ही पद्धत पूर्णपणे चुकीची आहे. लक्षात ठेवा की तुम्हाला डायरेक्ट पानं चावण्याची गरज नाही. तुळशीच्या पानांमध्ये पारा आणि लोह असतं आणि ही पानं थोडीशी आम्लयुक्त देखील असतात. जर ती थेट चावली तर दातांना जर ती चिकटली तर ती दातांचा मुलामा चढवू शकतात. पानं एकदा किंवा दोनदा खाल्ल्याने असं होत नाही, परंतु जर तुम्ही तुळशीची पानं नियमितपणे चावली आणि खाल्ली तर ते तुमच्या दातांना नुकसान करू शकतं. पारा विषारी आहे, पण तुळशीमध्ये तो खूप कमी प्रमाणात असल्याने तो तुमच्या शरीरासाठी फायदेशीर ठरतो. जसं आम्ही तुम्हाला नेहमीच सांगतो की जर एखादी चांगली गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ली तर ती नुकसान देखील करते. मंडळी, तुळशीचे अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल गुणधर्म रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्याचं काम करतात आणि पाण्यासोबत घेतल्यास ते चांगले शोषले जातात. तुळशीचे पाणी वंध्यत्वात देखील फायदेशीर ठरू शकतं. तुळशी मासिक पाळी नियमित करण्यासही मदत करते, ज्यामुळे ओव्ह्युलेशन चांगलं होऊ शकतं आणि तुळशी शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते, जे हार्मोनल संतुलन आणि प्रजनन क्षमता दोन्हीसाठी खूप चांगलं आहे. मंडळी, मधुमेह, हो, तुळशीच्या पानांचे पाणी मधुमेहाचं व्यवस्थापन करण्यासाठी खूप प्रभावी आहे. एका अभ्यासानुसार जेव्हा एका गटाला मधुमेहाच्या औषधांसह तुळशीचा अर्क दिला गेला तेव्हा त्यांच्या रक्तातील साखरेच्या पातळीत लक्षणीय बदल झाला. ते तुमच्या स्वादुपिंडाच्या बीटा पेशींचं कार्य योग्य ठेवतं आणि इन्सुलिन संवेदनशीलता सुधारतं. तसेच तुळशी हे एक नैसर्गिक अनुकूलक आहे, जे की चिंता आणि तणाव कमी करतं. याचा परिणाम यकृतावर सुद्धा होतो. यामुळे केवळ महिलाच नाही तर पुरुषांमधील वंध्यत्वाच्या समस्या देखील दूर होऊ शकतात. तुम्हाला फक्त सकाळी एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे. रिकाम्या पोटी तुळशीचं पाणी प्या आणि महिनाभर नियमितपणे प्या. ते तुम्हाला खूप मदत करू शकतं.
मंडळी, तुळशीचे दाहक विरोधी गुणधर्म घसा खवखवणं, सर्दी खोकल्यामध्ये देखील खूप प्रभावी आहे. कोमट पाण्यात तुळशी पिल्याने आराम मिळतो. तुळशीचे पाणी पचनासाठी देखील खूप फायदेशीर आहे. आयुर्वेदात तुळशीला दीपन पंचन म्हणजेच अग्नी जागृत करणारं मानलं जातं. म्हणजेच ते पचन यंत्र मजबूत करतं, जे अन्न योग्यरित्या पचवण्यास खूप मदत करतं. फक्त एक ग्लास पाणी आणि काही तुळशीची पानं घ्या आणि तुम्हाला स्वतःला तुमच्या आरोग्यात लक्षणीय फरक जाणवेल. मंडळी, तुळशीचे पाणी त्वचेसाठी एक नैसर्गिक आणि शक्तिशाली उपाय आहे. विशेषतः जर तुम्हाला मुरम, निस्तेज त्वचेचे मुरम किंवा अनइवन स्किन टोनची समस्या असेल तर तुळशीचे अँटीबॅक्टेरियल, दाहक विरोधी आणि डिटॉक्सिफाईंग गुणधर्म त्वचा आतून स्वच्छ करतात. यासाठी तुम्ही तुळशीच्या पानांचा काढा पिऊ शकता किंवा सामान्य पाण्यात टाकूनही पिऊ शकता. याशिवाय दहा ते पंधरा ताजी तुळशीची पानं एक ते दीड कप पाण्यात पाच ते सात मिनिटं उकळवा. थंड झाल्यावर हे गाळून घ्या आणि हे पाणी स्प्रे बाटलीत भरा. तुम्ही हे दिवसातून दोनदा चेहऱ्यावर स्प्रे करू शकता. तुळशीमध्ये व्हिटॅमिन सी, झिंक आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. दररोज तुळशीचे पाणी पिल्याने विषाणूजन्य संसर्ग, हंगामी फ्लू आणि तापापासून संरक्षण मिळतं. तुळशीचे दाहक विरोधी गुणधर्म श्वसन मार्ग साफ करतात, म्हणजेच हे दमा, ॲलर्जी आणि सायनसमध्ये खूप उपयुक्त आहे. गरम तुळशीच्या पाण्याची वाफ घेतल्याने तुम्हाला विशेषतः फायदा होईल. याशिवाय हे वजन कमी करणे, तोंडाचे आरोग्य, मूत्रपिंडाचे आरोग्य, युटीआय संरक्षणासाठी देखील उपयुक्त आहे. तर तुम्ही पाहिलं का, अशी कोणती समस्या आहे ज्यामध्ये तुळशीचा अर्क तुम्हाला फायदा देऊ शकत नाही? तुम्हाला आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुम्ही दुधाच्या चहामध्ये तुळशी घेत असाल तर ते आजपासूनच थांबवा, कारण की आयुर्वेद असं म्हणतो की दूध आणि तुळशीचं मिश्रण तुमच्या शरीरासाठी चांगलं नाही. म्हणून पाण्यात तुळशीचे पानं घाला, पण चहामध्ये नाही. अशा आणखी फायदेशीर टिप्स तुम्ही आमच्या चॅनलवर पाहू शकता. तुम्हाला लिंक इथे मिळेल. आता कृपया मला परवानगी द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.